नमस्कार, मी निकिता. Television Khabar मध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. इन्स्पेक्टर मंजू ही सिरियल आता पुन्हा एका नव्या रूपात आपल्या सगळ्यांच्या समोर येते आणि त्याच निमित्ताने सत्या आणि मंजू आपल्यासोबत आहे. सर्वप्रथम दोघांचं खूप खूप स्वागत. कसे आहात दोघं?
छान, तू कशी आहे?
मस्त, तू कसा आहे?
मस्त मस्त, तू कशी आहेस?
मी सुद्धा मस्त. सर्वात पहिल्यांदा तुझ्यापासूनच सुरुवात करूया, कारण तुझा लुक जरा वेगळा दिसतोय. सो त्या लुकची मागची गंमत काय आम्हाला ऐकायला आवडेल.
लुकवर माझ्या मला वाटतं की इन्स्पेक्टर मंजू या नवीन पर्वात सगळ्यात जास्त मेहनत माझ्याच लुकवर घेतली गेली आहे. आणि आणि किस्सा असाच आहे की काय झालं की लुक टेस्ट सुरू होती आणि लुक टेस्टमध्ये मी त्यांना सगळं गेटअप करून फोटो पाठवला, मेकअप वगैरे करून, आणि मग त्यांचा रिप्लाय आला की अरे हे खूप बेस्ट आहे, हे खूप छान आहे, खूप छान दिसतंय, कमाल दिसतंय.
तो किस्सा ऐकायचा आम्हाला ऍक्च्युली. भारी आहे.
मग मी फोटो बघितला परत तर मी केस विंचरलेच नव्हते. तेव्हा केस मेसी होते माझे, जसे मेसी नॉर्मली आपले असतात तसे मेसी हेअर होते.
हा.
आणि मग त्यांचं असं म्हणणं झालं की काहीतरी चेंज आपण मग असं हेअरस्टाईलमध्ये चेंज करू. तर मग हेअरस्टाईलवर स्पेशली खूप जास्त मेहनत घेण्यात आली.
घेतली जे मेसी ठेवण्यात आले आहेत केस.
ते ते मेसी असे ठेवण्यात आलेत, म्हणजे त्याचं काही वळण नाही आहे, काही नाही आहे, आणि त्यामुळं लुकवर सगळ्यात जास्त मेहनत घेतली.
क्या बात आहे. अ, जेव्हा मी तुला गाडी चालवताना पाहिलं तेव्हा एक म्हणजे एक वेगळा ऑरा निर्माण होतो जेव्हा स्वतः आपण गाडी चालवतो. सो गाडीसाठीची तुझी जी ट्रेनिंग होती ती कशी होती एकंदरीत?
गाडीचं ट्रेनिंग असं नाही घेतलं, कारण अं, माझी जो एंट्रीचा सिक्वेन्स होता तो आम्ही शूट करत होतो आणि डिरेक्टली माझ्यासमोर बुलेट आणली आणि चालव म्हणाले.
हम्म, हम्म. अरे देवा.
म्हणजे मला बेसिक येत होतं, पण एकटी मी स्वतः बुलेटवर एकटी कुठेतरी गाडी घेऊन गेले असं कधीच नाही झालं.
हा. नाही. हम्म.
म्हणलं ठीक आहे सर, मला बेसिक येतं पण कोणीतरी द्या मला. काय नाही होत जा बोलले. एक राऊंड मारून आले, झालं मग शूटला सुरुवात, बस एवढीच तयारी.
इन जनरल
किस्से नाही घडले, पण अशी चालवता चालवता मध्येच बंद पडते माझ्याकडून अजून बुलेट, मला जास्त पिक कर पिकअप घेता येत नाही आहे त्याचा.
हम्म, हम्म,
आणि शूट करताना पहिल्यांदाच मी बुलेट चालवते आणि त्यात असं शूट करत होतो की माझ्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी रस्ता दिसतोय, तर मी बुलेट चालवत होते, माझ्या मग आप- आपले कॅमेरामॅन दोन पाटले पाटले त्याच्यावरती ते बसले आणि ते बॅलन्स करत करत मी बुलेट चालवत होते.
हम्म. हम्म.
तर ते खूप मजेशीर होतं, मजा येत होती मला हे सगळं करता. अं, काय म्हणतात, ऍक्टिवा बाईक आहे साधी, तर ही नाही मी कधी चालवत.
हो, ऍक्टिव्ह. हो.
हो, बऱ्याचदा कॉलेजला घेऊन जायची मी गाडी आणि एकदा पेट्रोल संपलं होतं आणि मी असंच बसले होते, आता काय करायचं, भैयाला फोन केला घरी, तो नव्हता वाटतं, काहीतरी असं झालं होतं इश्यू.
अरे
तर भैयाचा एक मित्र जात होता, तो बघून मला थांबला, काय झालं, तर त्यानं त्याच्या बाईक मधलं पेट्रोल काढून दिलं, जा म्हणाला घरी.
पेट्रोल तू डेली लाईफमध्ये जेव्हा आपण प्रवास करत असतो, पोलीस भेटतात की नाही कधी? असा काही तुझा सीन झालाय का, म्हणजे ड्रायव्हिंग करताना पोलिसांनी पकडलाय, असं काही झालंय का?
अं, आत्ता नाही, ऍक्च्युली कॉलेजमध्ये असतानाच अं, व्हायचं, कारण हेडफोन लावून मी एकदा निघालो होतो आणि मग ते त्यांनी मला थांबवलं होतं की हेडफोन लावून चाललायस वगैरे. तर काय नाही, मग झालं सॉर्ट आउट. त्यांचे जे काही मी दंड असते ते मी एकदम शांतपणे व्यवस्थित सगळं हँडल करतो.
शांतपणे. सिरियल आता एका नव्या वळणावर आहे, तुम्ही दोघे सुद्धा वेगळे झाले, आम्हाला प्रोमो दिसलाय. सो एकंदरीत काय असणार आहे नेमका एकदम ट्विस्ट?
दोघे वेगळे झालोय कारण अं, मालिकेने लीप घेतली तीन वर्षांची. सो प्रत्येकाचे प्रवास वेगवेगळे झालेत. बऱ्याच अशा गोष्टी घडल्यात की आता सत्या मंजू एकत्र नाहीयेत. आता ते काय घडलं, कशामुळे घडलं आणि त्याचा परिणाम काय झाला आमच्या आयुष्यात ते तुम्हाला मालिका बघितल्यावर कळेल.
तू काय सांगशील?
ऍक्च्युली वेगळे आता खूप इन्स्टावर कॉमेंट्स ह्याच आहेत की सत्या मंजूला का वेगळे केलंय आणि कसं करायला नाही पाहिजे होतं. तर ती गोष्टच अं, त्यासाठी बनवली गेली आहे की अं, सत्या मंजू वेगळे का झालेत, हेच का झाले त्याचं कारण जाणून घेण्यासाठीच तुम्हाला आमची मालिका बघावी लागेल आणि बघताना तुम्हाला ती नक्की आवडेल, कारण आम्ही आता शूट करतोय. रिसेंटली मी तीन दिवस शूट केलेलं आहे. तर अं, छान गोष्ट मी तुम्हाला सांगू शकत नाही आता, पण तुम्हाला खूप मजा येईल. मम्मी साहेब ती तिचं सुरूच आहे, म्हणजे आधी तिचा विरोध होताच सत्या आणि मंजूसाठी, पण सत्याचं मंजूवर बेभान प्रेम प्रेम जसं होतं तसंच आत्ताही आहे. त्यामुळं बाकी कोणी जोपर्यंत सत्याला स्वतःला वाटत नाही तोपर्यंत मला नाही वाटत कोणीच त्याला अडवू शकतं तिच्यावर प्रेम करण्याशिवाय.
मंजू दिसते पोलिसाच्या रूपात एकदम गेटअप मध्ये डॅशिंग, पण कुठेतरी भित्रेपणा आहे आणि तिच्यासाठी सत्या नेहमी उभा असतो. सो याच्याबद्दल काय सांगणार?
नक्कीच कॅरेक्टर अपग्रेड झालंय, पण तो जो साधेपणा, भोळेपणा आणि भित्रटपणा मंजूत आहे तो तसाच आहे अजून. जो इतर लोकांसमोर ती खूप अशी डॅशिंग आहे की कायदा आणि हे ते शिस्तप्रिय, पण अशी काही घटना घडते की त्यावेळेस आपल्या लोकांसमोरच आपण रडतो किंवा ज्या खऱ्या भावना असतात त्या बाहेर येतात. असं सत्यासमोर मंजूचं घडतंय. त्या अशा एक एक मुमेंट्स क्रिएट होत आहेत की तिथं और यहाँ हम पिघल गए असं.
पिघल गए, मतलब दोनों जण कहीं ना कहीं पिघल गए. जाता आता काय सांगाल प्रेक्षकांना?
आजपर्यंत तुम्ही आम्हाला खूप प्रेम दिलं, असंच प्रेम देत राहा. आम्ही नक्कीच प्रयत्न करू की तुमचं मनोरंजन शंभर टक्के होईल आमच्याकडून. आणि बघत राहा रोज रात्री आठ वाजता सन मराठीवर इन्स्पेक्टर मंजू.
तू काय सांगशील?
तेच जसं मोनिका म्हणाली की प्रेक्षकांनी खूप प्रेम दिलंय, त्याच्यामुळेच आम्ही हे लीप घेतोय आणि त्यांच्यासाठी हे सरप्रायझिंग नवीन काहीतरी घेऊन येतोय. प्रेक्षकांनी जर प्रेम केलं नसतं तर कदाचित आम्हाला ही संधी मिळाली नसती. तर आम्ही प्रेक्षकांचे खूप ऋणी आहोत आणि अं, जसं प्रेम आधी आमच्यावर केलंय तसंच प्रेम आमच्यावर करा आणि आम्हाला तुमच्या प्रेमाची गरज आहे.